आत्ताच रानातून आली मी, चिंचेचा सार करत आहो. भाजी नाही आहे तर भातासोबत खाले चिंचेचा सार करता. आता कसं बाहेर आकाश हे होऊन आहे, मस्त पाणी येत आहे, आभाळ येऊन आहे. कपडे धुवायचे होते, कपडे धुवायचे ठेवून दिले. आता भूक लागली तर आता जेवतो. आता भाजी नाही, कांद्याची चटणी हे केलं होतं, भाजी कांद्याची भाजी केली होती, तर भाजी केली सोडून आता भातासोबत खाले. आता चिंचेचा सार करतो, खाऊन घेतो.
हो.
आता चिंचेचा सार करतो, कारण आता कामं लगीत आहे, मस्त भूक लागून आहे मला. आता हे चिंचेचा सार भात खाऊन घेतो पहिलं, मग पूर्ण कामं करतो. कपडे सुद्धा अर्धे राहून गेले धुवायचे, धुता धुता पाणी आला तर पाण्या करताना काही खरं नाही झालं. रोजच पाणी येणं सुरू झालं आता. तर एवढे काम आहे आता माझ्या मागं पटरा. आता साखर टाकतो.
तुम्ही का ते का म्हणते कांद्याची भाजी जास्त नाही केली ना तुम्ही बा?
थोडीशी केली होती, वरण टाकतो म्हणलं तर गॅसच गेला.
हा, गॅसच सरला.
साधं वरण भात बनवतो म्हणला
आता केलं मी ऑर्डर.
तर गॅसच गेला सवरून सकाळी 7 वाजताच गेली होती.
आता आणायचं आहे दुकान उघडून तेव्हा.
7 वाजताच गेली होती मी. तर रानामध्ये आता काही हेच नाही, तर पोळ्या बनवता बनवताच गॅस गेला. मग पोळ्या चुलीवर बनवल्या.
बापून आणल्या आणि काय आत्ता
हो, तर काळे आणून ठेव म्हणलं, गॅस गी नाही आण.
ते ठेवल्या आणि काय बापून. बघा मित्रांनो, हा हे बघा, हे बापून आता काळ्या आणल्या. कुठून आणले का तर बापून आणले वाटते हा ना? तुम्ही आणले का ते मोरी?
मी आणली तर काळे आणून ठेवल्या त्यानंतर.
हां हां हो, तो तीन कपडे धुत.
हो, वल्ल्या होते म्हणलं पाण्यानं आणून ठेवते म्हणलं अंदर, नाही की गॅस भेटला तर म्हणलं मग उपाशी राजी पाणी येते.
हां, चांगलं. हो हो ना, हो नाही पण आता भेटते आता, कारण तर नंबर आला, DSC number आला आत्ता.
तर हो, आता पैशाची कमतरता आहे ना त्यानं हे आता मजुरीचे
भरत नाही म्हणलं, पण आता सुमित्रामध्ये पाणी पाऊस आहे म्हणे, भरून घ्या म्हणे गॅस म्हणे.
आता मजुरीचे पैसे मागून आणतो, गॅस भरतो.
हो,
कसं आहे आता असे
वातावरण खराब आहे ना, स्वयंपाक नाही करता येत बाहेर.
सारखं 2-3 दिवसाने पाणी येत आहे.
मग आता भरून घेतो आता.
काळे सुद्धा वल्ल्या होते तर झाडं सुद्धा येते.
हो,
मग आता गॅस भरतो. पोळ्या बनवता बनवताच गॅस गेला मग सकाळी.
पैसे आता वाचवा लागते यावर्षी.
5-6 पोळ्या बनवायच्या होत्या, मग चुलीवर स्वयंपाक केला मी ना, गेली मग मी बाया बनवे थांबा म्हणलं आता माझ्या गॅस गेला होता म्हणलं, तर आता मी म्हणलं थोडंसं मागून येतो, तुम्ही चालत राहा म्हणलं.
मग हो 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 ना,
मग त्या म्हणे हो म्हणे, तर मग गेली होती मी मागून.
हो. का काटायला म्हणला टाकलं का दोन साखर त्याच्यात?
हो, साखर मीठ टाकली याच्यात.
असं का? जेव आता मस्त बघी.
हो, आता जेवतो आता खूप.
आम्ही जेवणच आता का?
हो, आता भूक लागून.
मी जेवायला भात, मी भात खाल्ला.
हो,
हो, अजून मी भात खाल्ला.
आता एवढा मोठा भात आहे, एवढा मोठा सार आहे.
हो,
आता तुम्ही खातो आता.
जमते ना, खा ना मग. आम्ही जेवणच आहे. बापू जेवला का का म्हणलं माहिती बा.
बापू जेवते, त्याला आवडते हा सार सुद्धा.
बापू जेवते का? बापूला हाक मारा ना मग.
हो, जेवते बापू मग.
बापू जेवा ये बापू.
जेवण ये तिकडे घरी बापू बसून आहे, पाणी पडत आहे. लागली आता सुमित्रा जेवाले. मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो सुमित्राला.
आता कसं आहे आमच्या आता खेड्यावर तसंच राहते. आता भाज्या नसल्या का आम्ही आता भाज्या नसल्या का असंच खातो आम्ही.
मी काही खाऊन घेतो.
पहिलं काही आता जेवाऱ्या होय आम्हाला, पण कन्यानं हे तिचं सार करून खावा आम्ही.
तसंच आहे प्रत्येकाचं खेड्यातलं जीवन असतं का.
या मग आता तुम्ही सुद्धा सार खाले. जेवतो, मला खूप भूक लागून आहे.
आता आता जेवण झाल्यावर हे सामान सुमान बरोबर व्यवस्थित हो ना, पायट्यापासून आहे मित्रांनो हे सामान सुमान असं कसं आहे पायट्या गोष्टी सुमित्रा.
आता मला वेळ नाही भेटत, आता तुम्ही समजून घ्या. आता झाडझूड आली, झाडझूड केली, मस्त कचरा होता बदबद, झाडझूड केली.
आता काय आता आता
कसं आहे ठकून पांगून राहते तर झोपलं काही चव येत नाही. पाय उठून करायला एकदम तरी 5 वाजता उठली तरी
लय कामं राहते ना जगटीबाईमध्ये लय त्रास जाते ना.
असं आहे.
हो आपल्याला यावर्षी आपल्याला हे रॅक घ्या, ते रॅक रॅक घेतल्याशिवाय आपलं नाही जमत हे.
हो
मग भांडे कोणते मग ते कसं आहे रॅक नसल्यामुळे हे भांडं उचला, ते भांडं ठेवा, येतलं ते त्यातलं येतं सामान तेतच राहते मग.
थांबा आता. आता मजुरीने जातो, मजुरीने जातो न घेतो द्या.
रॅक घेतलं तर मग ते जागच्या जागेवर सामान राहते. मग कामधाम झालं का ते तसं आहे सामान ठेवलं का.
हो
हे कसं आहे एक सामान काढायसाठी एक सामान उचला लागते, त्यामुळे मग वेळ चाललं जाते. मग बाई हाका मारते यनवर सुमित्रा यनवर सुमित्रा, मग उपाशी जाते मग वावरामध्ये. नेहमीचीच गोष्ट होऊन बसली उपाशी वावरामध्ये. मग एखादी बाई जात नव्हती उपाशी वावरात, म्हणजे एखादी उपाशी येऊ वावरात म्हणजे पाच बसा मारत होती, पण उपाशी जाते का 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 मित्रांनो वावरात. पहा आता मित्रांनो किती मन मोठं आहे आता. मग उपाशी जाते वावरात तेवढं पाहिलं मी. फक्त थोडंसं हात चालवायचा का.
हो.
आता आम्हाला हे नसले आम्हाला आम्हाला कामं राहते, आम्हाला दिमागाचे जास्त कामं राहते, त्यामुळे आम्ही काय कोणता हात बाहेर लावू शकत नाही अशा कामाला, कारण आम्हाला पुन्हा मन लागत नाही आमचं अशा कामात. भांडे धुणं हे धुणं ते धुणं, आम्ही लहानपणापासून असे काम केलं नाही बायाचे कामं बरोबर वाटत नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही काही हे करू शकत नाही. तरी बापूला कवका लावतो, बापू कवका धुवून ठेवते बापू कवका. आम्ही लहानपणी आमच्या माईले तसाच हातभार लावून लावू लहानपणी, पण आता नाही जमत. लोक चांगलं म्हणत नाही, लोक म्हणते का म्हणते लोक बाईचं काम ऐकणारा माणूस आहे म्हणते लोक. पहिलंच मी असं कामात धमात राहतो अशा दिमागाच्या, त्यामुळे लोक मध्ये एकलकोंडा असं तसं म्हणते. म्हणजे बापूजी तसंच लोक म्हणते. मग गावात जास्त हिंडत नाही आम्ही, काल्या कचऱ्यात राहत नाही, कोणाच्या कोणाच्या झगडे भांडत काही लावत नाही. आम्हाला तसं काही जमत नाही. मग आम्ही घरातल्या घरात जास्त राहतो. चला मित्रांनो, व्हिडिओ थांबवतो. लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.